अ, उद्या दोडामार्ग येथे हिंदू सकल समाजाचा मोर्चा आहे. खरं तर पंधरा वीस दिवसापूर्वी दोडामार्गमधील हिंदू अ, जे अ, हिंदू रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना वीस दिवस झाले ते अटक आहे. खरं तर निवडणुकीच्या आधी हिंदूंचं सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असं सांगत होते. खरं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा वारंवार समाजातल्या हिंदू समाजातल्या तरुणांना अ, उचकावत आहेत. खरं तर उचकावत असताना त्यांच्या पाठीशी राहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आज त्यांनी उचकावल्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी या तरुणांनी दोडामार्गमधल्या केल्या आहेत आणि आज ते वीस दिवस आतमध्ये आहेत. खरं तर हे सरकार हिंदूंचं आहे म्हणून सांगतायत, परंतु हिंदू लोकांनाच गेले वीस दिवस ते अटक आहेत. त्यामुळे उद्या जो मोर्चा आहे तो खरं तर सरकारच्या विरोधात असला पाहिजे. हे सरकार हिंदू विरोधी आहे म्हणून असला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे हे वीस दिवस अटक असलेले कार्यकर्ते आणि इतर लोकांची नावं आहेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि हे सरकार खरं तर एक एकीकडे सांगायचं हिंदू मतावर हे सरकार आलेलं आहे, परंतु हिंदूंवर अन्याय असेल तर हे सरकार काय कामाचं आहे. त्यामुळे उद्या या मोर्चाला आमचा खरं तर मोर्चा सरकारच्या विरोधात असला पाहिजे, हिंदू भूमिका असलेल्या सरकारच्या विरोधात असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.